जामखेड शहराचा प्रशासक काळामध्ये तयार केलेला विकास आराखडा प्रशासनानं नेमका कोणाच्या फायद्यासाठी की विकासासाठी केला आहे हे शहरवासियांना कळेना. व्यापाऱ्यांना, राजकीय, सामाजिक लोकांना, जनतेला विश्वासामध्ये न घेता केलेल्या शहर विकास आराखड्याला शहरामधील व्यापारी, मुस्लिम पंच कमिटी आणि नागरिकांनी विरोध केलाय. अनेक तक्रारी आहेत. याबाबत शहरवासियांच्या वतीनं नगर परिषद प्रशासनाकडे निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम सव्वीस ऑब्लिक अकरा अन्वये तयार केलेल्या जामखेड शहर विकास आराखड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात चुका आहेत. याबाबत तक्रारी दाखल करण्याच्या सोळा फेब्रुवारी शेवटच्या दिवसापर्यंत नागरिकांना नगर परिषद प्रशासनानं सविस्तर माहिती पोहोचवली नाही, पाहिजे तशी जनजागृती केली नाही. त्यामुळे सदर आराखड्याबाबत हरकती नागरिकांना करताच आल्या नाहीयेत. नगर परिषदेमधील दिलेल्या निवेदनावरती प्राध्यापक मधुकर राळेभात, अझहरभाई काझी, मंजूर सय्यद तसेच मुख्तार सय्यद, शरद शिंगवी, पितळे मामा, मोहन भंडारी, संतोष लोढा, नाझीम काझी, हाजी जावेद, बारूद सय्यद, शिवाजी डोंगरे, अण्णा साठे, advocate Ghumare, advocate Bolbhat P B, advocate J M Sayyad, advocate Ghodeswar B S तसेच advocate B V Jaybhai, advocate A G Baravkar, advocate Sapkal H D, advocate Sameer Pathan, advocate Amol Jagtap, Bagwan Abed, Ganesh Sarode, Vishal Abdulle अशा शेकडो नागरिकांच्या सह्या आहेत. शहराचा विकास झाला पाहिजे, मात्र आजची परिस्थिती पाहून डीपी प्लॅन करायला हवा होता. कब्रस्तानची जागा तसेच अनेक ठिकाणच्या जागा प्रशासनानं घेऊन त्यांना विस्थापित करून रस्त्यावरती आणण्याचं काम या डीपी प्लॅननं केलं आहे. सध्या चालू असलेल्या नाना नानी पार्क जवळच दुसरा बगीचा डीपी प्लॅनमध्ये दाखवलाय. बीड रोडवरील सध्या महामार्गाच्या तीस मीटर रस्त्यामध्ये अनेक घरं तुटत आहेत. मग त्याच रोडवरती पंचेचाळीस मीटर रस्ता शहरामध्ये डीपी प्लॅनमध्ये कशासाठी? एवढी मोठी डोळेझाक कोणाच्या संगनमतावरनं केली जातीये, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तसेच सुट्टीच्या तीन दिवसामध्ये देखील नागरिकांच्या तक्रारी घेण्यासाठी टेबल कर्मचारी उपलब्ध करून द्यावा, असे प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी म्हटलंय. यावेळी अझहरभाई काझी म्हणालेत की नगर परिषदेनं जाहीर केलेला विकास आराखडा इंग्रजी भाषेमध्ये कोणाला डोळ्यासमोर ठेवून केलाय. अहवाल आणि नकाशा पण मराठीमधनं करून द्यावेत. तक्रारीसाठी मुदत द्यावी. नगर परिषद जामखेड आणि नगररचना विभाग यांनी नगरसेवक आणि लोकप्रतिनिधी, व्यापारी यांच्याशी चर्चा न करता मनमानी पद्धतीनं स्वतःच्या अखत्यारीमध्ये विकास आराखडा तयार केलाय. तो शहरासाठी नुकसान देणार आहे, असे मुस्लिम पंच कमिटीचे अध्यक्ष अझहरभाई काझी यांनी म्हटलंय.
डी पी प्लॅन तयार करताना आणि त्याच्यावर सुद्धा त्यांनी सर्व इंग्लिश हा भाषेचा वापर केलेला आहे, त्यामुळे नागरिकांना काहीच कळणार त्याच्यातून. आणि जो अहवाल बनवला आहे तो पण सुद्धा पूर्ण इंग्री अंग्रेजीमधून बनवलेला आहे. तर इंग्लिशमधले असल्यामुळे ते सामान्य लोकांना कोणालाच कळायला काही भाग नाही. तरी तो प्लॅन जो आहे, त्यांनी जो अहवाल बनवला आहे त्या नकाशामध्ये मराठी भाषेत समावेश करावा आणि जो अहवाल बनवलेला आहे तो मराठीमध्ये बनवून उपलब्ध करून द्यावं. तोपर्यंत जी आहे तर लोकांना तक्रार करण्याची मुदत वाढवून द्यावी आणि तोपर्यंत या डी पी प्लॅनला त्यांनी मंजुरी देऊ नये अशी माझी स्वतःची मत आहे. कळतंय आता या इंग्रजीमधून कळतच नाही, तर त्या नकाशेसुद्धा त्यांनी मराठीतून तयार करावेत अशी आमची सर्व समाज जामखेड येथील नागरिकांतर्फे मागणी आहे.
त्याच्या विरोधात आम्ही निवेदन द्यायला आलो. आणि माझं असं मत आहे आबा की डी पी प्लॅन तयार करताना जामखेडचे जे प्रतिष्ठित नागरिक आहेत आणि व्यापारीमध्ये जैन समाज भरपूर आहे, त्यांचे मुखंड लोकांना बोलून सगळ्या समाजाचे थोडे थोडे लोक बोलून त्यांच्याबरोबर चर्चा करून डी पी प्लॅन तयार करायला पाहिजे. ह्यांनी पुन्हा ब नगर परिषदेने कुणाबरोबर चर्चा केली, कुणाबरोबर डिस्कस केली आम्हाला काय माहीत नाही, पण हे D G D P plan जे तयार केला ते आम्हाला मान्य नाही आणि आम्ही जामखेडकर कदापि त्यांना होऊन देणार नाही ह्या गोष्टी. परत त्यांनी डी पी प्लॅन तयार करताना जामखेडचे लोक घेऊन बसून डी पी प्लॅन तयार करावा आणि त्याला मंजुरी करून द्यावं.
माझा एक स्वतःचा एक वैयक्तिक मुद्दा मी मांडतो की आजच मी व्हॉट्सॲपवरून मी काढून घेतलं, सतरा जानेवारीला नोटिफिकेशन एक महाराष्ट्र शासनाचं काढण्यात आलेलं आहे. त्याचं मला आज व्हॉट्सॲपवर प्र प्रत दिसली म्हणून मी आज ते काढून घेतले त्याची प्रिंट. मला मोबाईल फोनवर आबा मला जमत नाही, ते मला हार्ड कॉपी लागते, ते कोर्टातली सवय ते आम्हाला पुस्तकं पाहून, त्यामुळे ते मोबाईलवरून आम्हाला ते जमत नाही. तर ते काढून घेतल्यानंतर असं लक्षात आलं की बा ह्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ह्या सर्वसामान्य नागरिकापर्यंत ह्या गोष्टी ज्याप्रमाणे ज्या प्रमाणात पोहोचायला पाहिजे होत्या त्या प्रमाणात पोहोचल्याच नाही. आता गेल्या आठ दहा दिवसापूर्वी मी सुद्धा मला वाटतं एक दोन माहिती अधिकार पण दिले आणि एक अर्ज पण दिलेला आहे. तर त्याच्यातून अशी ल गोष्ट लक्षात आली, ज्या ज्या ठिकाणी मी गेलो आणि माझा संपर्क लोकांशी आला तर लोकांना या गोष्टीची अजूनही कल्पना नाही का बुवा हरकती मागवलेल्या आहेत. आणि आपली मला वाटतं एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या लोकमतचे मला जाहीर नोटीस प्रसिद्धी काल मिळालेली, तर त्या ते सुद्धा जे पाहिलं तर त्याची सुद्धा लोकांना फारशी कल्पना नाही आहे. आणि लोकांपर्यंत आपले जे हे नोटीस ज्या प्रमाणामध्ये पोहोचायला पाहिजे होती त्या प्रमाणात पोहोचलेली नाही आणि बरेचसे लोक या हरकत येण्यापासून वंचित राहिलेले आहेत. ही एक बाब. त्याच्यानंतर एक जर आपण निवडणुकीचं जर
व्यापारी समाजाचे प्रतिनिधी, मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी, राजकीय प्रतिनिधी, अनेक लोकांचे तक्रारी आहे डी पी प्लॅनबद्दल. तर अतिशय चुकीच्या पद्धतीने हे चाललंय. तर सर्वसामान्य आणि लोकांची जे जे अडचणी आहे, आताच ते आमचे मित्र जावेदभाई त्यांनी जे सूचना मांडले अतिशय योग्य आहे, कारण की लोकांपर्यंत हे पोहोचलं तरच लोक तक्रार करू शकतात. तर ते मराठीमध्ये जे सांगितलं ते योग्य आहे. तसेच आमचे जे ज्येष्ठ नेते मधुकर आबा हे मार्गदर्शन करतील. तर एवढं बोलून.
परंतु महाराष्ट्रातले बोर्ड आमच्या या तालुक्यात लावून गाव विद्रूप केलं जातं. आणि मग नगरपालिकेने जर जे बोर्ड हे छापतात त्यांना एक छापायला सांगितलं असतं त्यांनी वीस बाय वीसचा तुम्हाला बोर्ड छापून दिला असता. लोकांना दोन्ही बघता आले असते आणि बघितल्यावर लोकांना तक्रारी घेता देता आल्या असत्या. हा डेव्हलपमेंट प्लॅन आहे, यांच्या पद्धतीने त्यांनी मांडलेला आहे. याच्यावर आपल्याला सगळ्याला तक्रारी करायच्या, या तक्रारीवर ते पुन्हा सुनावणी घेणार, त्याच्यानंतर तो व्हायचा का नाही व्हायचा हे ठरणार आहे. परंतु आपण तक्रारी केल्या नाही तर आपल्याला सगळं मान्य अशा पद्धतीचा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून ह्या शहराला विद्रूप केलं नाही पाहिजे, शहर आहे तसं ठेवलं पाहिजे. आणि या शहरात राहणारी जनता गोरगरीब आहे, सामान्य माणसं आहेत. असे बरीच माणसं आहेत की ज्याच्यामुळे हे जे या, या डी पी प्लॅनमध्ये बाधित झाले आहेत की ज्यांनी वर्षभर ऊस तोडलाय आणि एखादा प्लॉट घेतलाय, कुणी वर्षभर काम केलंय आणि एखादी जागा घेतली, अशा लोकांच्या जागा चालल्या. आम्हाला माहिती आहे की डेव्हलपमेंट झाल्याशिवाय शहर चांगलं दिसणार नाही, पण असं एखाद्या सामान्य माणसाच्या जन्मभराची पुंजी जर जात असेल तर तो रस्त्यावर आल्याशिवाय राहत नाही, त्याचा रस्त्यावर येण्याशिवाय त्याला पर्याय नाही. म्हणजे अशा पद्धतीने गावाला अगदी खेटूनच या ठिकाणी डेव्हलपमेंट प्लॅनचे वेगवेगळे रस्ते असतील, रिंग रोड असेल, ही केलेलं आहे की ज्याच्यामुळं बरेचसे लोक, मी जिथं राहतो तिथून माझ्यापासून शंभर मीटरवरती डी पी प्लॅनचा हा तुमचा पंचेचाळीस मीटरचा रिंग रोड आहे. त्या रिंग रोडमध्ये माझ्या शेजारच्यांचे जवळजवळ पस्तीस लोकांचे घरं जात आहेत. याचा विचार यांनी केलेला नाही की आता ज्या वेळेस तुम्ही डेव्हलपमेंटसाठी तुम्हाला काही सांगतात अठरा साली घेतलं, एकोणीस साली घेतलं, काहींचं म्हणणं सत्तर सालापासूनची ही प्रक्रिया चालू आहे. सत्तर साली ही हे गाव डेव्हलप करण्यासाठीचा नकाशा तयार केला होता, तेव्हापासूनची प्रक्रिया आहे. परंतु सत्तर साल असेल किंवा अठरा साल असेल आणि आजचं बावीस साल असेल, आजच्या कालच्या स्थितीला जी परिस्थिती गावाची आहे ते बघून डीपी प्लॅन टाकायला पाहिजे, त्या पद्धतीने फ्लेक्झिबिलिटी ठेवायला पाहिजे होती.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.